मित्रांनो, तुम्हाला पोहायला येत नसलं तरी तुम्ही तलावात किंवा विहिरीत उडी मारली तर तुमचे बुडण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. परंतु मित्रांनो, तुम्ही जर या डेड सीमध्ये पोहायला गेले तर तुमचे बुडण्याचे चान्सेस सर्वात कमी असतात. मित्रांनो, दुरून दुरून ह्या समुद्रात फक्त पर्यटक पोहण्यासाठी येतात. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया की या पाण्यात, या समुद्रात कोणीही का बुडत नाही. तर मित्रांनो, या पाण्यात आपण आंघोळ केली तर आपले त्वचेचे सर्व रोग नष्ट होतात. तसेच मित्रांनो, या पाण्यात समुद्रातील पाणी सर्वात जास्त खारट आहे, तर या पाण्यात मिठाचा समावेश 70% आहे. मित्रांनो, या खारट पाण्यामुळे या पाण्याची डेन्सिटी जास्त आहे, म्हणून या पाण्यात कोणीही बुडत नाही. असेच फॅक्ट्स तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनल successful future begins ला subscribe करा. धन्यवाद.